पहा मुलांनो, फळ्यावर एक प्रश्न दिलेला आहे. एका प्राणी संग्रहालयात जेवढे ससे तेवढीच बदके आहेत. त्या सर्वांचे एकूण पाय 108 असल्यास त्यापैकी ससे किती? आपल्याला सशांचे आणि बदकांचे पाय मोजायचे नाहीत. त्याऐवजी काय करायचे? एक ट्रिक वापरायची. सशाला पाय किती असतात रे?
4.
4. आणि बदकाला पाय किती असतात रे?
2.
2. तर त्यांची काय करायची?
बेरीज.
काय बरं बेरीज? 4 आणि 2 6.
6.
आणि एकूण पाय किती सांगितले?
108.
म्हणून 108 ला त्या 6ने पहिल्यांदा भाग कितीचा बसतो?
भागायचं. एकचा.
एके 10तून 6 गेले
6. 4.
4. आणि वरून खाली घेतले 8.
8.
आता 6च्या पाड्यामध्ये 48 आहेत का?
हो.
कितव्यांदा?
8.
6 8
48.
8तून 8 गेले 0, 4तून 4 गेले 0. म्हणजे आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे? ससे किती? तर त्याचं उत्तर आलेलं आहे 18 ससे. आणि दोन्ही समान आहेत, म्हणजे ससे पण 18 असणार आणि बदक सुद्धा 18च असणार. तुम्ही त्याच्या पायांची बेरीज करून पहा, 108 येते का?